Jalgaon Jamod तालुक्यातील गाडेगाव खुर्द ते सुकळी या पांदन रस्त्याचे काम शासनाच्या वतीने हाती घेण्यात आले आहे. परंतु रस्त्याचे काम करत असताना शासकीय हद्द सोडून शेतकऱ्यांच्या शेतात खोदकाम केल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. रस्ता तयार करण्यासाठी खोदण्यात आलेल्या नाल्यांमुळे पावसाचे पडणारे पाणी रस्त्यालगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात शिरल्याने संबंधित शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यामुळे रस्त्यालगत असणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त होत असून रस्ता तयार करण्यासाठी खोदकाम करण्यात आलेल्या नाल्यांची पावसाळ्यापूर्वी दुरुस्ती करून योग्य ती दुरुस्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा रस्त्यालगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
मौजे गाडेगाव खुर्द ते सुकळी रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चालू आहे. पांदन रस्ता होता. त्यांनी दोन दुतर्फा नाल्या काढून आठ नऊ फूट खोल करून आमच्या शेताजवळ आणून सोडून दिले व त्या नाल्यांचे पाणी शेतामध्ये जाऊन पूर्ण शेत शेतामध्ये थांबलेलं आहे. त्यांना वारंवार विनंती करूनही ते पुढील नाली काढून काढून नाही राहिले आहे व आमचं भरपूर प्रमाणात नुकसान होऊन राहिलं आहे शेतीचं. माझी एक्या गट नंबर ब्याण्णवमधली एक हेक्टर जमीन असून ती पूर्ण पाण्याखाली गेली आहे. यांनी जे नाल्या आणल्या त्या तिथपर्यंत आणून सोडून दिल्या आहे. त्यामुळे होणाऱ्या पा पावसामुळे शेतात पूर्ण पाणी थांबलेलं आहे. त्यामुळे माझं भ भरपूर नुकसान झालेलं आहे. बस.